गेल्या काही वर्षांमध्ये काश्मीरमध्ये शांतता नांदू लागली होती आणि त्यानंतर काश्मीरमधलं पर्यटन देखील बहरू लागलं होतं. एकेकाळी भारताचं नंदनवन म्हणून ओळखलं जाणाऱ्या काश्मीरला पर्यटकांची सर्वाधिक पसंती असायची. मात्र ऐंशीच्या दशकामध्ये या ठिकाणी दहशतवादाने प्रचंड मोठ्या प्रमाणात जोर धरला आणि त्यानंतर पर्यटकांनी काश्मीरकडे पाठ फिरवली. मात्र साधारणपणे गेल्या पाच ते दहा वर्षांपासून पुन्हा एकदा काश्मीर पर्यटकांनी बहरू लागलं होतं. पर्यटकांची पहिली पसंती पुन्हा एकदा काश्मीर बनलं होतं. काश्मीरमध्ये देखील पर्यटक येऊन लागल्यामुळे या ठिकाणच्या नागरिकांना चांगला रोजगार मिळायला लागला होता. मात्र कालच्या घटनेने आता पुन्हा एकदा काश्मीरच्या पर्यटनावर मोठ्या प्रमाणात प्रश्नचिन्ह निर्माण होणार आहे. कालपासूनच जेव्हा या घटनेचं वृत्त पसरलं तेव्हापासूनच पर्यटकांनी काश्मीरमधल्या आपल्या नियोजित सहली रद्द करण्याचा सपाटा लावला आहे. त्याचप्रमाणे काश्मीरमध्ये सध्या जे पर्यटक अडकले आहेत त्यांना देखील तातडीने आपल्या राज्यामध्ये परत यायचं आहे. त्यामुळे एकंदरीतच कालच्या घटनेने काश्मीरमध्ये जे स्थानिक पर्यटकांवर अवलंबून असतात त्यांना या सगळ्या घटनेचा मोठ्या प्रमाणात फटका बसणार आहे असं म्हटल्यास वावगं ठरणार नाही. ठाणे शहरातील भवानी ज्वेलर्सची प्रतिग्रॅम केवळ दोनशे पन्नास रुपयांची घडणावळ. सोने, चांदी, हिरे आणि प्लॅटिनमच्या आधुनिक आणि पारंपरिक दागिन्यांचं विश्वासार्ह दालन Bhavani jewellers, ice factory, Talavpali, station road, Thane आणि कल्याण लाल चौक येथेही भवानी ज्वेलर्स.